विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी, नुकतीच पश्चिम रेल्वे मुंबई भरती 2025 नुकतीच त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि पात्रता अवघी 10वी 12वी पासआउट, साधारणतः वेतन असणारे 63,200 पर्यंत, म्हणजे खूप मोठं वेतन श्रेणी सुद्धा यामध्ये समाविष्ट असणार आहे. नक्कीच तुमच्या दृष्टीने ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. त्यामुळे चॅनलला जे नवीन असतील विद्यार्थी, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. माहिती संपूर्ण ऐकायची, नक्की तुमच्या हिताची तुमच्या उपयोगाची अशी बातमी आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इन्फिनिटी पोलीस भरती 2025. एकूण पदं 15,631 पदांची ही भरती. यामध्ये ध्येय वर्दी 3.0 बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि सर्वोत्तम महाराष्ट्रातील टीम तुम्हाला त्याद्वारे अध्यापन करणार आहे. अगदी माफक दरामध्ये ही बॅच उपलब्ध आहे. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अकॅडमीचा पत्ता आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करायची. नक्कीच ही बॅच तुमचं खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न पूर्ण करेल. पहा, प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमध्ये आपण ज्या ज्या काही ठळक गोष्टी आहेत त्या इथे संदर्भासह आपण बघूयात की काय त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. पश्चिम रेल्वे मुंबई भरती 2025 यामध्ये पदाचं नाव आहे लेवल 1 आणि लेवल 2 स्काउट व गाईड कोटा यामध्ये असणारी ही भरती आहे. एकूण 14 पदं आहेत. नोकरीचं ठिकाण आहे पश्चिम रेल्वेमध्ये कुठेही. वेतन श्रेणी 18,000 ते 63,200 पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया असणार आहे. अर्ज प्रक्रियेला सुरुवात नुकतीच झालेली आहे 24 सप्टेंबर 2025 पासून आणि शेवटची तारीख आहे 24 ऑक्टोबर. ओके, यामध्ये आणखीन जर बघितलं आपण जाहिरात क्रमांक दिलेला आहे. यामध्ये पदांचं लेवल 1 चे 12 पदं आहेत, लेवल 2 ची 2 पदं आहेत. यामध्ये 14 वॅकन्सीज आहे. वेबसाईट नोट डाऊन करून ठेवा, तुमच्यासाठी ती माहिती उपयुक्त ठरेल ऑनलाईन पद्धतीने. आणि 24 ऑक्टोबर ही लास्ट तारीख असणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. ॲप्लिकेशन अर्ज फी बघूयात आपण. यामध्ये for all candidate 500 with a provision for the refunding, त्यातले 400 रिफंडिंग होतील, म्हणजे साधारणतः ऑल बाकी सर्वांसाठी 500 रुपये आणि SC ST साठी 40% अबाव आणि ज्यामध्ये पर्सन विथ डिसेबिलिटी असेल त्याच्यासाठी 250 रुपये फी असेल. यामध्ये सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत, त्या संपूर्ण माहिती बघून घ्यायची आहे. यामध्ये सर्व गोष्टी स्टार्टिंग फॉर्म असेल आणि लास्ट डेट विषयी. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती बघून घेऊयात, काय नमूद केलेलं आहे त्याच्यामध्ये, एक्झाम पद्धती कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, म्हणजे आपण त्याचा फॉर्मॅट समजून घ्यायचा आहे. Government of India, Ministry of Railway, Western Railway यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या बघूयात आपण. यामध्ये बघा, ओपनिंग डेट 24/9/2024 आणि क्लोजिंग डेट 24/10/2025. यामध्ये लेवल 2 आणि लेवल 1च्या पोस्टिंग सुद्धा दिसते आहेत. एनिवेअर ऑफ वेस्टर्न, त्यामध्ये जी काय डिस्ट्रीब्युशन केलं गेलेलं आहे ते सुद्धा दिसत आहे. ज्यामध्ये पोस्ट याच्यासाठी क्वालिफिकेशन लेवल 2 साठी 12th pass, यामध्ये 15% इन the aggregate, 50% कमीत कमी मार्क असणारे आवश्यक आहे. ST SC आणि ex serviceman with the disabilities candidate and the candidate at any category possessing higher qualification, graduate, post graduate from the recognized university. फायदा होईल त्याचा. लेवल 1 साठी 12th pass सुद्धा चालेल. ITI recruitment म्हणजे ऑरला ITI जरी असला तरी चालेल. नॅशनल अप्रेंटिसशिप ज्यांनी केलेली आहे, सर्टिफिकेट असेल त्यांना सुद्धा याचा फायदा नक्की होणार आहे. पुढं आपण त्याच्या संपूर्ण प्रोसेस विषयी जाणून घेणार आहोत, काय दिलेलं आहे. नॅशनॅलिटी, सिटिझनशिप ते तर आपण इतर प्रत्येक एक्झामसाठी सेम पॅटर्न असतो. एज क्रायटेरिया दिलेला आहे त्याच्यामध्ये साधारणतः लेवल 2 साठी आणि लेवल 1 साठी 18 ते 30 वर्षासाठी, कोणासाठी साधारणतः लेवल 2 साठी आणि फॉर लेवल 1 18,000 ते 59,200 सातव्या वेतन श्रेणीनुसार 18 वर्ष ते 33 वर्षापर्यंतच त्याची असणारी वयोमर्यादा. यामध्ये जर या SC STच्या साठी तारीख कोणती आवश्यक आहे, अप्पर लिमिट डेट, त्यासुद्धा गोष्टी नमूद केलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी तुम्हाला इम्पॉर्टंट ठरणार आहेत याच्या थ्रू. बाकी सर्व गोष्टी आपल्याला रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे. रिलॅक्सेशन SC ST कॅन्डिडेटसाठी 5 वर्ष आणि OBC non creamy layer कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन. बाकी सगळा त्याचा जी काही रूल्स रेग्युलेशन आहे त्या सगळ्या बॉक्समध्ये तुम्हाला नमूद. तुम्ही वेबसाईट डाउनलोड करून वेबसाईटवरनं संपूर्ण PDF download करून घ्या, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेल्या दिसतील. आपण एका व्हिडिओ थ्रू तुम्हाला फक्त इन्फॉर्म करणं माझं काम समजतो, ज्यामध्ये परीक्षा फी संदर्भातही मी अगोदर तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी आहेत. त्यानंतर एक्झाम प्रोसेस जाणून घेऊयात, त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने बघा, यामध्ये रिटन एक्झाम असेल, written test will be consist 14 objective question 14 mark and 1 easy type question 20 mark. असे तुम्हाला लेवल 2 आणि लेवल 1 साठी 60 मार्क असणारे. मार्क ऑफ सर्टिफिकेट, तुमच्या कागद सर्टिफिकेटसाठी 40 मार्क दिलेले आहेत. बाकी मग तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे मार्कांचं, ते सुद्धा दिलं गेलेलं आहे, कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. त्यानंतर संपूर्ण बाबी आपल्याला साधारणतः कशाला कोणत्या ह्याच्यासाठी किती मार्क, तुमचे डॉक्युमेंटला असेल, तुमचं क्वालिफिकेशन असेल, याच्यावरती मार्कांचं डिवायडेशन केलं गेलेलं आहे. आता सब्जेक्ट बघा कोणकोणते असणार आहे एक्झामसाठी. रिटर्न टेस्ट जी असणार आहे, हिस्ट्री ऑफ स्काउटिंग गायडिंग, याच्यामध्ये लॉ प्रॉमिस आहे, टॉपिक सगळे दिलेले आहेत. Organisation district and state level, training centre district and state level, हे सगळे टॉपिक्स त्याच्यामध्ये साधारणतः 29 टॉपिक्स तिथं दिलेले आहेत. त्याच्यावरती बरेचसे प्रश्न विचारले जातील. बघा विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच एका आपल्या पश्चिम रेल्वे खात्यामध्ये किंवा विभागामध्ये नोकरीची एक संधी उपलब्ध होणार आहे. एक अनुभव म्हणून तुम्ही या परीक्षेचे संपूर्ण फॉर्मॅट जाणून घेणं गरजेचं आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून माहिती आहे. आता सध्या तरी जागा तुम्हाला तिथं कमी दिसतील, परंतु येत्या काही कालखंडामध्ये जागा जर वाढल्या तर ॲटलिस्ट आपल्याला ती फॉर्मेशन कशी आहे, ती पद्धती कशी आहे, आपल्याला तयारी कशा पद्धतीने करावी लागेल, या गोष्टी तुम्हाला पुढे उपयुक्त ठरतील. कारण बऱ्याच पुढे तुम्हाला एक्झामला सामोरं जायचं आहे. कुठलीही घेतलेली माहिती तुम्हाला उपयुक्त अशी ठरणारी असते. नक्कीच तुमच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती असेल, आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहितीद्वारे. तुर्तास good bye and take care.